नमस्कार मंडळी, बैलगाड्यामध्ये आपण पाहिलं तर घरचा साज आणि घरचा ड्रायव्हर ही अतिशय क कमी योगायोग घडवून येणारी गोष्ट आहे. तर ही सगळं साध्य केले लक्ष्मण ड्रायव्हर शिर्डीचे आहेत. त्यांनी बैल बी दोन चांगले आहेत, वासरं आहेत. पहिल्यांदा वासराची नावं सांगा.
याचं नाव तेजा आणि त्याचं नाव भुंगा आहे.
ते त्याचं नाव भुंगा आणि याचं तेजा.
हा, तेजा.
बर, सगळी घरची?
हा, दोन्ही पण बैल घरचे.
होय. आणि ड्रायव्हर तुम्हीच?
हा, मी स्वतः.
होय. का हो वेगवेगळे बैल का घालत नाहीत? दोन गाड्या होतील की.
नाही, वेगवेगळे बैल घालीत होतो, पण पायरीचे प्रॉब्लेम यायला लागल्यानंतर घरची गाडी एक दिवस मोकळी पळून पाहिली, खुल्ली चांगली पळाली, मग घरचीच गाडी पळायचा निर्णय घेतला.
हम्म, हम्म. हम्म. बरं
आणि गॅस चांगला लागतो घरच्या गाडीला.
बरं बरं. ही वासरं कुठून आणलेत? ही भुंगा असेल आणि
हे वासरू या याच्या पन्हाळ्याच्या बाईथरून घेतला होता, दिलपा ड्रायव्हर पण, विशाल ड्रायव्हर, बबलू ड्रायव्हर, आम्ही सर्वजण होते त्यावेळेस.
हम्म, हम्म, हम्म.
ते अडीच वर्ष झाली वासरू घेऊन.
आणि हा
हा खेळातच घेतला होता, आमच्या तिकडे घेतला होता शिर्डीकडंच.
कुठं? हो ना.
हां,
बर, मग किती त्यांनी गुलाल वगैरे किती घेतले त्याने भुंगाना?
गुलाल म्हणजे जा भुंगाचे जवळ दहा पंधरा गुलाल झाले. मुंबईत एक झाला.
बिनजोड.
हा, बिनजोडला.
बिनजोडला जादा पळतोय भुंगा.
हा, बिनजोडला जास्त हाकलतो आपण.
आणि हा?
हा, यांना बिनजोडचे जवळजवळ सत्तर ऐंशी गुलाल घेतले.
होय. ह्याचं नाव काय बोलला मग?
त्याच्या
तेजान. बरं, आता एवढं एवढं चांगलं करिअर चांगलं आहे या दोघांचं, पण एक असतं की म्हणजे आता स्वतः ड्रायव्हर होण्याचा निर्णय काय घेतला?
स्वतः ड्रायव्हर म्हणजे तेरावी झाल्यानंतर आपल्या गावात एक दोन खेळ होते, त्यानंतर बुवा असं वाटलं आपण पण खेळ चालू करावा.
हम्म,
सुरुवातीला दोन बारीक वस्त्र घेतले गावठी, चालू झाले.
हम्म,
नंतर एक बा गावठी घोडा घेऊन ड्रायव्हर झालो.
हम्म.
त्यानंतर मग या क्षेत्रात चालू.
बर बरं.
हां,
आणि असं ऐकून आहे तुम्ही म्हणजे बैलगाड्याच्या क्षेत्रातून म्हणजे अ, खरेदी विक्री करून वासरांची चक्क एक कोटीचा बंगला बांधलाय, काय खरं किती खरं आहे?
नव्वद टक्के खरंच आहे. किती खरं नाही, नव्वद टक्के खरंच आहे.
नव्वद टक्के. होय
हां, म्हणजे वर्षात तीन चार खोंड विकलतो विकतोच आपण, स्वतः तयार करू.
होय. बर, ह्या ह्यांना किती मागणी आली आहे भुंगा आणि तेजाला?
याला अकरा लाख रुपयाची मागणी आली.
अकरा लाख रुपयाची मागणी आणि ह्याला?
हां, याला अजून काही म्हणजे द्यायचा विचार नाही, गाडी हुकमी बैल असल्यामुळं.
बर, तरी अं, साधारणपणे क- कितीची अपेक्षा आहे दोघांना का?
पंधरा लाख. नाही हो, <laughs> नाही, याची पंधरा लाखाची, याचा काही निर्णय नाही घेतला अजून.
ही पंधरा पंधरा लाख? हो.
हां,
बर, किती जाते आहेत दोन्ही बी?
हे दुसरे दोन्ही पण दुसरे दोन दोन दात.
हां, निश्चित. बरं, आता अं, आपण थोड्या वेगळ्या विषयाकडे घेऊ. आता कसं आहे, फार अं, कमी कमी म, जसं सांगितलं की घरचा साज, स्वतः ड्रायव्हर, ही म्हणजे बैलगाड्यात खूप अ, कमी दिसतं. तर अ, कसं काय म्हणजे आपण ज्यावेळेस हे सगळं करतो त्यावेळेस अ, बाकी सगळ्या गोष्टी कसं जुळवून आणता, म्हणजे कसं आहे, गाड्या सोडणारे आहे ते?
हां, जवळजवळ आमची टीम पूर्ण घरचीच आहे, सर्वजण जोडीदार म्हणजे घरातलीच जवळजवळ आम्ही सगळे.
हम्म, हम्म.
ड्रायव्हर मी स्वतः राहतो, चार जण बैल धरायला राहत्या, बाकी मेंबर बाकी ग्रुपवाले राहतात मग ग्रुपमधले खेळात गेल्यानंतर एकजुटी सगळ्यांची आमची.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. चांगल्या घरीच असतात ना माणसं शेजारचे, कुठं सांभाळायला नसतात?
हा घरी घरी शेजारी राहते बैल. नाही नाही सांभाळायला देत नाही आपण बैल. विकल्यानंतर मग मालकाच्या ताब्यात परत आणायचं ना घरी.
बरं बरं बरं. किती लोकांची टीम आहे?
मग आमची जवळ बारा ते सोळा जणांची टीम आहे.
बारा ते सोळा.
हा नाही आज आई तिकडे खेळ पाहू राहिली.
आज एवढीच? बर. कुठं कुठं पळते ती? ब- हा क- भुंगा तर हां, छकडी शर्यत आहे.
ये घोड्या बैलात पण पळतो, साताऱ्याला पण पळाला, छकडे तर मुंबईत पळून पळाला, घोड्यात पण पळतो, घोड्यात पण पळाला ना.
हम्म. आणि हा तेजा?
इकडं आता साताऱ्याला पहिलं मैदान आहे आमच्या शेवगावला एक मैदान केलं.
तर काय होतं बैलगाडा क्षेत्र समजा आता बघताय तर तुमचं म्हणताय जवळजवळ नव्वद टक्के खरं आहे की जवळजवळ कोटीचं ब घर बांधलं. तर बैलगाडा क्षेत्र कसं फायद्याचं आहे हे तुमच्यावरून साध्य होते, पण फायदा कसा घ्यायचा?
फायदा समजा आपला बैल पळाला, ज्यावेळेस एखाद्याचा बैल समजा दहा लाखा विकला, आपण ती दहा लाखाची अभ्यास नाही केली म्हणजे आपला बैल कोणच्या रेंजने पळतो त्या हिशोबाने आपल्या बैला दर लागला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म.
आपल्याला वाटलं आपला बैल तीन लाखाचाच आहे, तो तीन लाखापर्यंत विकायचा, वाटला येऊ दहाच्या पुढचा आहे तर त्या हिशोबाने विकायचा.
हम्म.
आपण ड्रायव्हर असल्यामुळे आपल्याला पूर्ण टॉपच्या बैलांची माहिती बैल किती पळतोय.
हम्म. नाही, पण आता काय झालंय, वासरांच्या किमती वाढायला लागल्यात. सगळ्यात विक्रमी किती किमतीचं वासर विकलंय तुम्ही? कारण हे खरेदी विक्री करतात.
संदीप माई माळीनला देव हरण्या दिला, तो विकला एकवीस लाख रुपये विकला.
अं, विक हां, बरं,
आता फायर सोळा लाखाला मारलं, पण ते आपल्याला विकायचं नाही ते.
विकायचं ते. बरं, आता ज्यावेळेस अं, हे सगळं तुम्ही करताय, घरचंच सगळं करताय, मग अं, घरचा साज अं, करण्यामागं फायदा काय असतो ते सांगा पहिल्यांदा.
फायदा म्हणजे काय राहतं, जर घरचा साज जर पळवला तर खर्च खर्च कमी येतो मैदानात पळवायचा.
हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस आपण पायरा बिरा केला तो पैसे द्यावं लागते, भाडा बिडा, त्यामागचा खर्च वाढत जातो. आणि घरची गाडी पळाल्यानंतर काही मेंटेनन्स येत नाही, सगळ्यात महत्त्वाचा विषय तो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि काय होतं, गाडी किती पळेल, दुसऱ्याच बैल टाकला तो काय म्हणणार, आपला बैल कमी पळाला, आपण म्हणणार तो बैल कमी पळाला म्हणून गाडीनं मार खाला.
हम्म.
घरची गाडी असल्यामुळं काही कोणी म्हणायचं काही विषय राहत नाही.
नाही, पण काय काय वेळेस अ, तोटा बी होत असेल ना, म्हणजे काही झाला पाहिजे.
नाही तोटा तर होतो कमी जास्त.
कुठला कुठला तोटा होतो?
समजा एखादा बैल कमी जा असला तर त्यामुळं गाडी मार खाऊ शकते त्यावेळेस.
हम्म. बर, ही सगळी सोडणार आहेत का? बर
हा ही सोडणार सगळी मंडळ.
बर, तुम्ही सोड्या असतोय?
हा, मी सोडायला असतोय.
होय. काय करता तुम्ही?
बैल सोडतो.
बर, नाही नाही, म्हणून इथं शेती वगैरे काय?
हा, शेती शेती.
होय.
हम्म.
क- कसं म्हणजे ग- ज्यावेळेस घरचा आपण टीम बरोबर असता तर अ, कशा पद्धतीने ह्या दोन वासराकडे कसं पाहता?
हम्म, हम्म.
कारण घरचा साज आहे म्हणून म्हटलं.
सगळं घरचं आवरून लक्ष बिक्ष देऊन असं.
हम्म. पण घरची दोघं पाळणार आहेत असं म्हणतोय मी.
हां हां.
कसं पाहता, म्हणजे पाळताना कशी उटी असते, काय असतं?
कुठे म्हणजे दोन्ही जुग्यात पळत डायरेक्ट गती लावून.
दोघं मिळून पळत.
हां, तसे नवीन बैल असले दोन ठिकाणची ताळमेळ नाही लागत बैल पळायला असं.
होय. हम्म. पण ह्याचा लागतो. बर, बुंग्याविषयी काय सांगाल?
भुंग्या काय, भुंग्या पळतोच आहे.
हम्म, हम्म. होय. बर, तुम्ही काय सांगाल?
आम्ही काहीच नाही.
नाही का? काहीच सांगणार नाही. बरं ठीक आहे, पुन्हा एकदा यांच्याकडे जातो. बरं, तुमचा पत्ता सांगा की पूर्ण.
लक्ष्मण पांडुरंग आयनोर, राहणार गळणे, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. पण मी शिर्डी या नावानेच गाडी पळवतो, कारण मी मुंबईमध्ये आल्यानंतर शिर्डी नाव फेमस असल्यामुळं शिर्डी नाव सांगलं सगळ्यांच्या लक्षात यायचं.
हा मग कसं काय? म्हणजे म्हणजे तुम्ही तुम्ही नगरचा आहे पण आता शिर्डीच्या नावानं मी प्रस्तावनेत
हा, शिर्डी, शिर्डीच्या नावावर साईबाबा फेमस असल्यामुळं त्या नावानेच मी प्रसिद्ध आहे मुंबईमध्ये, लक्ष्मण ड्रायव्हर शिर्डीचा.
हम्म, हम्म. बर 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 ठीक आहे.
हां, असं साईबाबाची कृपा आहे आपल्यावर.
हा ना.
हां,
बर, आता ही तर आपण चर्चा करतोय सगळ्या गोष्टी. अं, जोडीनं कुठं कुठं गटपास कुठं केलेत का?
जोडीचं आजचं पहिलं मैदान या गाडीचं.
हां.
आत्तापर्यंत आम्ही त्याच्याला बायला थाकीत नव्हतो, घोड्यातच पळवायचो, गाडी जास्त पळायची.
हम्म, हम्म.
पण एक फेरा मारला, घरची गाडी पळायची या हिशोबाने गाडी पळाल्यानंतर शेवगावला फायरनं त्याच्या आणला, सेमीला उन्नीस वीस गाडीनं मार खाला त्यावेळेस, कारण दहा मिनटात लगेच गाडी पळायला गेली टापोटॉप.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
नंतर आज परत घरची गाडी पळायचं नियोजन करून आलो.
घोडा अं, बैलात पळण्याचा फायदा काय बैलांना होतो?
बैल सुट्टीला एकदम फास्ट पळतो आणि पाठी सोडित नाही बैल, सगळ्यात महत्त्वाचं.
हम्म. हम्म.
शिस्तीनं जाणार आणि सुट्टीला एकदम स्पीडनंच गाडी जाणार आणि झेंड्यात बैल पक्का राहतो पुढच्या रानात बैल पळायला.
हम्म, हम्म. बर, तर अं, सगळे आपण अं, चर्चा करतोय, वेगवेगळ्या विषयी बोलतोय. तर नाशिकमध्ये बैल घोडा अं, शर्यत आणि इथं छकडी शर्यत, पळण्याच्या बाबतीत बैलांचा काय फरक जाणवतो?
पळताना बैल सुट्टीला आहे ना, म्हणजे एकदमच स्पीडनंच राहतो. मग घोड्यातला बैल सुट्टीला आवरत नाही कुठल्या बैलाला, आणि लांब पल्ल्यात पण बैल पळत राहतो.
हम्म, हम्म, हम्म.
समजा
नाही, पण असं म्हटलं जातं की बैल घोडा शर्यतीतली जी बैल आहेत त्यांना ती अं, गळ्यात पळायची सवय लागते, परत इकडं पळत नाही. किती सत्य आहे काय?
जवळजवळ माझ्या हिशोबाने नव्वद टक्के बैल माझे घोड्यातच पळालेले आणि तेवढे बैल इकडं टॉपलाच मुंबईमध्ये पण पळालेले.
हम्म. कुठली कुठली बैल झाली ती सांगा.
बैल चाळीस पन्नास बैल विकलेले. आणि आता नव्यामध्ये फाया हे झाला वादळ, गुरवशेटला दिलं होतं.
नाहीतरी वादळ.
त्यानंतर हे होतं आपला हरण्या, हरण्यानंतर चिक्या, लेंगऱ्याकारांचा चिक्या आपलाच.
हां हां हो बर.
हा, त्याच्यानंतर आता भुंगा, तेजा, फायर.
भोंगा त्याच्या
पण त्याच्या आधी बरेचसे बैल विकलेले.
मग ही सगळी बैल विकूनच तुम्ही एक कोटीचं घर बांधलेलं आहे.
हां, बैल विकले म्हणजे आपण बा लाख रुपयाला एखादा घ्यायचा आणि दोन तीन लाखाला विकायचे हे काम नाही करीत.
मग कसं कर?
स्वतः समजा लाखाला जर घेतला, चार सहा महिने बैल पूर्ण कसवायचा, मग आपल्याला वाटलं याची योग्य किंमत आली तर विकायचा, तर विकायचा, तसं विकायचं नाही बैल.
हम्म. तर विकायचं. हा ना.
हां, असं नियोजन राहतं.
बर बर बर. पण ते अं, जरी आपण म्हणलो असं स्वतः विकायचा, पण अं, असं कितीपर्यंत तुम्हाला अंदाज येतो की बाबा हा ही रक्कम आली तर विकायचं का काय, जेवढी होईल तेवढी होईल?
नाही नाही, तसं नाही. ज्यावेळेस आपण स्वतः गाडी हाकलतो ना, किती सेकंदात आता समजा नऊशे हजार फूट गाडी पळती, सेकंद लावून गाडीचा अंदाज काढतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म,
मग आपल्याला टॉपची गाडी किती सेकंद पळते समजा मुंबईमध्ये, त्या हिशोबाने गेज लावायचा बैल किती रुपये विकणार आणि कोणची गाडी मारू शकतो, त्याच्यावर ठरवतो आपण.
हम्म. होय. बरं, आणि आता ह्याची किंमत किती सांगताय?
पंधरा याचं काय अजून निर्णय नाही.
पंधरा ह्याची हे नाही, याचा अजून निर्णय नाही घेतला.
हा, झाला तर आली वेळ तर सगळ्या जुग्याचाच व्यवहार व्हायला बसला मुंबईमध्ये, किंवा मग एकाच होईल.
हां हा ना.
हा,
बर, पण दिसणार का नेहमी अजून घरचा साज दिसणार का?
दिसणार ना, फायर आहे घरी, फायर परत दुसरं एक वासरू तयार करेल घरचा घरचा म्हणजे कंटिन्यू जवळजवळ शक्यतो घोड्या बैलात पण घरचाच साजरा राहतो आपला.
हां, घरचा साज पळवणार हा ना, आणि स्वतःच पळवणार.
स्वतः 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 नाही, आता रिटायरमेंट घ्यायचं चालू आहे थोडं, हात पण फ्रॅक्चर झालेला आहे.
हां, नाही पण हात पण तरी हां, म्हणजे स्वतः ड्रायव्हिंग करत असतं.
हां, पण तयार करणार स्वतः. हां हां
समजा एखाद्या वेळेस मी बघितलं, एखाद्या वेळेस तुमच्याकडे कोण ड्रायव्हर नसला तर तुम्ही स्वतः आणता.
हां स्वतः आणतो. आज तेच झालं, मग ड्रायव्हर नाही भेटले म्हणून स्वतः गाडी आणली.
हम्म, आणि बसला.
हां, पण हाकताने आली, पण एका हाताने गाडी आणली असं झालं.
हां, तर चांगलं आहे मित्रांनो. बघा इकडं बुंगा बघताय, इकडं तेजा बघताय. कसं आहे घरचा साज आणि ड्रायव्हर ड्रायव्हर बी येत आहेत. तर ही खूप युनिक गोष्ट आहे, मोठी गोष्ट आहे. आणि प्लस त्याच्याबरोबर एक चांगल्या प्रकारची आपण म्हणू जी वासरं आहेत ती विकून तयार करून चांगल्या दर्जाचं पळवून पुन्हा प अर्था अर्थार्जन, तर अशा पद्धतीनं ह्यांचं काम आहेत लक्ष्मण यांचं, आणि चांगलं आहे.
जोडीदारांची पण जवळजवळ जे आपल्या ग्रुपमध्ये जोडीदार आहे त्यांना वासर घेऊन त्यांची पण वासरं चांगल्या पैसे विकून दिली.
जिंकून दिले
हां, काही जवळ आली, काही जवळून बाजूला पण गेली. कारण काहीच असं झालं बुवा, थोडक्यात वासरू आहे जर कमी पळालं तर लक्ष्मण काय कोणाला विकू शकत नाही, ते फसायचं घर कोणाचं जाळायचं.
तसं चांगलं आहे. हम्म हम्म, बरोबर.
मग ते त्यावेळेस थोडे बाहेर गेले, पण त्यांना अनुभव आला लक्ष्मणशिवाय आपल्याला पर्याय नाही.
हां,
काही परत जवळ आले.
टॉपची वासरं तुमच्याकडे असतात का?
हा, टॉपचे वासर होते, पण चांगलं असलं तर आपण त्यांचे पण पैसे करून दिले.
बरं. बैलगाडी शर्यतीनं काय काय दिले, म्हणजे पैसे रूपात दिले?
पैसे नाही, बैलगाडी शर्यतीनं माणसं भरपूर दिले.
हां हां
म्हणजे पूर्ण महाराष्ट्र झालं, एम पी इकडं डायरेक्ट बेंगलोर, आणखीन एम पी बिम पी, परत तामिळनाडू.
हम्म हां हम्म, सगळीकडे ओळख दिली.
हां, म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या तालुक्यात एक तरी माणूस आहे आपला भाऊ, काही अडचण नाही.
बर, तिकडं तामिळनाडू वगैरे तिकडे बैल कसे दिलेत काय?
हां, तिकडे चार बैल दिले ते तेव्हा त्यावेळेस तामिळनाडूला बडावचा खेळ चालू होता.
हा, त्यावेळेस काय.
त्यावेळेस ते सतीश गणेश बिनेश ड्रायव्हर आहे ना,
बरं, तुम्ही कुठनं असता, तिकडून आणता का बैल का नाही इकडंच?
नाही इकडं काही घेतो, डायरेक्ट बेंगलोरहून पण गाडी आणतो स्वतः स्वतः आठ
हां, तुम्ही स्वतः वैयक्तिक वैयक्तिक बँगलोरकडे जाता, पण बँग बँगलोरला तिथं कोण आहे?
स्वतः जातो.
कारण बँगलोरला आपण गेलं का नाही तर आपल्याला ती भाषा समजत नाही, मग तुम्ही कसं करता?
हां, तिकडं काय झालं, आपण एक पाच वर्षापूर्वी गणेश म्हणून ड्रायव्हर आहे, एक सतीश म्हणून आहे म्हैसूरचा आणि गणेश मंड्याचा आहे, त्यांना चार बैल घेऊन दिले ते आपण पळवायचे.
हम्म हम्म
आठ दिवस आपल्या वस्तीला होते.
हम्म हम्म,
मग ते म्हणजे तिकडे वासर घ्यायला दोन ट्रिप डायरेक्ट गेलो, दोन ट्रिप आणले, आठ आठ वासरं आणले, आठचे आठ वासरं म्हणजे सोळा वासरं पळले डायरेक्ट आपल्या नजरेनं, एक सुद्धा फेल पब्लिकनं पळली.
तुम्ही डायरेक्ट घेता? हां, बरं बरं, डायरेक्ट सोळा वाजता.
हां हां, असं.
बरं, वा. तर एक वेगळा पैलू म्हणून लक्ष्मण यांची मुलाखत घेण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.
धन्यवाद.